नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला आंब्याची पोळी करून दाखवणार आहे. प्रवासात नेण्यासाठी किंवा टिफिनसाठी तुम्ही ही पोळी करू शकता किंवा अगदी घरी खाण्यासाठी सुद्धा ही पोळी तुम्ही करू शकता. याचं सारण कसं करायचं याची सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे माझे नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला बघायला मिळतील. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे 4 केशर आंबे घेतलेले आहेत, चांगले पिकलेले घेतलेले आहेत. तुम्ही हापूस किंवा केशर आंबा घेऊ शकता. आता या आंब्यांचा आपल्याला पल्प काढून घ्यायचा आहे, त्यासाठी आंबे असे कापून घ्यायचे आहेत. याला अशा मधून असे चिरा देऊया. आणि आता यामधला पल्प अशा पद्धतीने खरवडून घेऊया. अजिबात पाण्याचे एक थेंबही न टाकता हा पल्प आपल्याला करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने एखाद्या टोकदार चमच्याने असं खरवडून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने मी या 4 आंब्यांचा पल्प काढून घेते. आंब्याचा सर्व पल्प काढून घेतलेला आहे. आता यामधला 2 कप आंब्याचा पल्प आपण मिक्सरमध्ये चांगलं बारीक करून घेऊया. मिक्सरमध्ये आंब्याचा पल्प करून घेतलेला आहे. ओला नारळ फोडून त्याचे पाठीची साल काढून असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे नारळाचे तुकडे मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचे आहे किंवा तुम्ही नारळ खोवूनही घेऊ शकता. नारळ अगदी बारीक वाटून घेतलेला आहे. आता आपण हा एका ताटामध्ये काढून घेऊया. अगदी नारळ खोवल्याप्रमाणे बारीक वाटून घ्यायचा आहे. आणि मिक्सरमध्ये वाटताना बारीक तुकडे राहिले असतील तर ते अशा हाताने बघून असे काढून टाकायचे आहेत, कारण असे तुकडे राहिले तर पोळी फाटू शकते, त्यामुळे असे तुकडे सर्व बाजूला काढून घ्यायचे आहेत. मिक्सरमध्ये एखाद्या वेळेला असे तुकडे राहू शकतात, त्यामुळे असे तुकडे शोधून काढून घ्यायचे आहेत. आता यामधले मी सर्व मोठे मोठे तुकडे राहिलेले बाजूला काढून घेते. हे करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण पोळ्या करताना असे तुकडे राहिले तर पोळ्या फाटू शकतात. आता यामधले मी सर्व तुकडे काढून घेतलेले आहेत. आता हा खोबऱ्याचा किस आपण एका नॉनस्टिक कढईमध्ये काढून घेऊया.
आणि 1 कप आंब्याचा पल्प यामध्ये घालूया. मी इथे केशर आंबा वापरलेला आहे. तुम्ही केशर आंबा किंवा हापूस आंबा यासाठी वापरू शकता. आणि आता यामध्ये अर्धा कप साखर घालूया. आंबा कितपत गोड आहे त्यानुसार तुम्ही साखर घालू शकता. केशर आंबा किंवा हापूस आंबा गोडच असतात, त्यामुळे मी इथे अर्धा कपच साखर घातलेली आहे. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आपल्याला आता हे शिजवून घ्यायचं आहे. केशर आंब्याचा रंग खूप छान असतो, बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे. आता हे सारण मी गॅसवर ठेवलेलं आहे. ते सारण आपल्याला चांगलं दाटसर होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. गॅसच्या हाय टू लो फ्लेमवर चांगलं शिजवून घ्यायचं आहे. असं मधून मधून सारखं हलवत राहायचं आहे. हे सारण तुम्ही एकदाच करून महिनाभर फ्रीजमध्ये ठेवून वापरू शकता. या सारणाचे तुम्ही मोदकही बनवू शकता किंवा बर्फी बनवू शकता, पण मी याच्या आज आंब्याच्या पोळ्या करून दाखवणार आहे. सारण सारखं हलवत राहायचं आहे, नाहीतर ते खाली लागू शकतं. बघू शकता सारणाचा रंग आता बदललेला आहे आणि चांगला दाटसर झालेला आहे. गॅसची फ्लेम आता आपण कमी करूया आणि आणखी 2 मिनिटं शिजवून घेऊया. ते आपल्याला जास्त दिवस टिकवायचं असेल तर चांगलं शिजवून घ्यायचं आहे, नाहीतर खोबरं खवट होऊ शकतं. तुमच्याकडे नॉनस्टिक फ्राय पॅन किंवा नॉनस्टिक कढई नसेल तर तुम्ही जाड बुडाच्या कढईमध्ये हे मिश्रण शिजवून घेऊ शकता. नॉनस्टिक कढईमध्ये किंवा पॅनमध्ये हे मिश्रण खूप छान शिजवता येतं, त्यामुळे मी इथे नॉनस्टिक कढईच वापरलेली आहे. तुम्ही हे मिश्रण रात्री बनवून सकाळी याच्या पोळ्या बनवू शकता. बघू शकता आता मिश्रण अशा पद्धतीने पॅन सोडायला लागलेलं आहे. आता हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. चांगलं घट्टसर झालेलं आहे. आता हे मिश्रण लगेचच दुसऱ्या भांड्यात काढून ठेवायचं आहे किंवा गॅस बंद केल्यानंतर सुद्धा असं हलवत राहायचं आहे. त्यामुळे त्याची शिजण्याची प्रक्रिया चालूच असते, त्यामुळे असं सतत हलवत राहायचं आहे. आता मी खाली उतरवून घेते आणि असं थोडा वेळ हलवत राहायचं आहे कोमट होईपर्यंत. गार झाल्यानंतर आणखीन थोडंसं घट्ट होतं. आता आपण हे पूर्णपणे गार करून घेऊया. आंब्याचं सारण आता पूर्ण थंड झालेलं आहे. आता मी हे एका वेगळ्या ताटामध्ये काढून ठेवते. आंब्याची पोळी करण्यासाठी आपण पीठ भिजवून घेऊया. त्यासाठी मी इथे एक परात घेतलेली आहे. तर त्यामध्ये 2 कप मैदा चाळून घेऊया.
आता 2 कप मैदा मी यामध्ये टाकलेला आहे. चाळणीने चाळून घेऊया, कारण मैद्यामध्ये आळ्या जाळ्या असू शकतात, त्यामुळे मैदा चाळून घ्यायचा आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया, अगदी थोडंसं 1 चमचा तेल घालूया आणि आता हे तेल आणि मीठ व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घेऊया. तुम्ही फक्त मैद्याऐवजी अर्ध पीठ आणि अर्ध मैदा सुद्धा घेऊ शकता. मैदा घेतल्यामुळे पोळ्या अजिबात फुटत नाहीत आणि अगदी छान मऊसूत होतात, त्यामुळे मी इथे मैदाच वापरलेला आहे. आता व्यवस्थित मी चोळून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण चपातीला जसं पीठ भिजवतो तसं अगदी थोडंसं सैलसर पीठ भिजवून घ्यायचं आहे. एकदम पाणी घालू नका, थोडं थोडं घालायचं आहे. तर थोडं थोडं पाणी घालून मी याचा पिठाचा गोळा तयार करून घेते. पिठाचा गोळा तयार करून घेतलेला आहे, बघू शकता असं सैलसर भिजवून घेतलेला आहे. याला वरून थोडासा तेलाचा हात लावून घेऊया आणि चांगलं मळून घेऊया. बघू शकता पिठाचा गोळा छान मळून मऊ करून घेतलेला आहे. गोळा एका बाउलमध्ये मी 5-10 मिनिटं रेस्ट करण्यासाठी झाकून ठेवणार आहे. लगेचच पोळ्या केल्या तरी चालतील, पण तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही 10 मिनिटे झाकून ठेवा, त्यामुळे पीठ आणखीन छान मऊ होतं. आंब्याची पोळी करण्यासाठी मी सर्व तयारी करून घेतलेली आहे. पोळपाट लाटणं घेतलेलं आहे, पिठाचे असे गोळे करून घेतलेले आहेत. तुम्हाला जेवढ्या आकाराची पोळी करायची असेल त्याप्रमाणे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. पोळीमध्ये भरण्यासाठी सारणाचे असे गोळे तयार करून घेतलेले आहेत. पिठापेक्षा थोडेसे लहान साईजचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. पोळीला लावण्यासाठी मैद्याचं पीठ घेतलेलं आहे आणि पोळीला लावण्यासाठी मी इथे साजूक तूप घेतलेलं आहे. साजूक तूप लावल्यामुळे पोळी खूपच छान लागते. मी एक पिठाचा गोळा घेतलेला आहे, तो असं चांगला मळून घेऊया हातावर. त्याला थोडंसं पीठ लावून घेऊया आणि आपण मोदकाला जशी पारी करतो तशी याची वाटी तयार करून घ्यायची आहे. आणि पिठापेक्षा थोडंसं कमीच सारण यामध्ये भरायचं आहे. आता एक छोटा सारणाचा गोळा यामध्ये भरून घेऊया. सारण हाताला चिटकत असेल तर थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे आणि मोदक आपण करतो त्याप्रमाणे हे बंद करून घ्यायचं आहे.
थोडंसं पिठाचा हात लावून घ्यायचा आहे आणि असं बंद करून घ्यायचं आहे. असं चांगलं चिमटीने दाबून घ्यायचं आहे आणि हे पिठालाच असं दाबून घ्यायचं आहे. ते पुन्हा एकदा मी पिठामध्ये घोळून घेतलेलं आहे. तर थोडंसं असं हाताने सारण पसरवून घेऊया, असं हलक्या हाताने दाबून घेऊया आणि पोळी हलक्या हाताने लाटून घेऊया. गरज वाटली तर थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे. अशी उलट पालट करून थोडीशी जाडसरच पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी आता लाटून झालेली आहे. त्याच्यावरचे पीठ असं झटकून घ्यायचं आहे. तवा गरम करून घेतलेला आहे, त्याच्यावर ही पोळी घालूया आणि अर्ध्या मिनिटानंतर पलटवून घेऊया. गॅसची फ्लेम मोठीच ठेवलेली आहे. आता परत एकदा 10-15 सेकंदानंतर ही पोळी पलटवून घेऊया आणि याला वरून तूप लावून घेऊया. तूप लावल्यामुळे पोळी खूपच छान लागते. बघा, पोळी मस्त टम्म फुगलेली आहे. पोळी आता अशा पद्धतीने चांगली शेकून घेऊया. आणि आता पोळी एका ताटामध्ये काढून घेऊया. आता मी तुम्हाला आणखी एक पोळी करून दाखवते. त्या पिठाच्या गोळ्याला थोडंसं पीठ लावून याची अशी वाटी तयार करून घ्यायची आहे. तुम्हाला जशी जमेल तशी याची वाटी तुम्ही करून घेऊ शकता. खालची बाजू थोडीशी जाडसर ठेवायची आहे. आता यामध्ये आंब्याच्या पुरणाचं सारण भरून घ्यायचं आहे. आंब्याचं सारण आपल्या हाताला चिटकत असेल तर थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे आणि आपण मोदकाला करतो तसे याला बंद करून घ्यायचं आहे. चांगलं व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे. पीठ असं दाबून द्यायचं आहे. पुन्हा एकदा पिठामध्ये बुडवून घेऊया आणि हलक्या हाताने जाडसर पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी आता लाटून झालेली आहे. आता आपण ही तव्यावर टाकूया आणि 10-15 सेकंदानंतर पलटवून घेऊया. आता पुन्हा एकदा 10-15 सेकंदानंतर पलटवून घेऊया. त्याला साजूक तूप लावून घेऊया. साजूक तूप लावल्यामुळे पोळी खूपच छान लागते. दोन्ही बाजूने तूप लावून घेऊया.
आणि छान अशी शेकून घ्यायची आहे. आता ही पोळी छान शेकून घेऊया. अशी उलट पालट करून शेकून घ्यायची आहे. पोळी आता छान भाजलेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. याच पद्धतीने मी बाकीच्या सर्व पोळ्या तयार करून घेणार आहे. सर्व पोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. बघू शकता, अगदी लुसलुशीत अशा पोळ्या तयार झालेल्या आहेत. मला माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.